संदीप मानकर यांनी छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून देशाची राज्यघटना ही संविधानाच्या अनुसरून चालते म्हणून संविधानाच्या पुस्तकासह उमेदवारी अर्ज भरला असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
संदीप मानकर यांनी अपक्ष म्हणून औरंगाबाद लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. देशाची राज्यघटना, लोकशाही ही संविधानाच्या अनुसरून चालते म्हणून संविधानाच्या पुस्तकासह उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी देशाचं संविधान सोबत आणून औरंगाबाद जिल्हा दंडाधिकारी कार्यालयामध्ये उमेदवारी अर्ज भरला. यावेळी त्यांनी शक्ती प्रदर्शन करत मोठ्या संख्येनं प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या मूर्तीस अभिवादन केल्यानंतर त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. जाणून घेऊया त्यांनी सांगितलेली संकल्पना.
आपल्या हातामध्ये भारतीय संविधान दिसून येते, याचा अर्थ काय?
हे भारतीय संविधान आहे. या पवित्र भारतीय संविधानाच्या आधारावर आपला देश चालतो आणि आपल्या देशाची लोकशाही चालते. ही लोकशाहीची पारदर्शकता आणि या लोकशाहीला बळकट करण्यासाठी हेच पवित्र भारतीय संविधान आहे. आणि मी आज उमेदवार म्हणून माझा अर्ज दाखल केला तर या भारतीय संविधानाची प्रत सोबत ठेवूनच मी अर्ज दाखल केलेला आहे की या भारतीय संविधानाच्या विचारावरच मी या ठिकाणी विकासाचं राजकारण करणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं जीवन समर्पित करून या देशाची पवित्र अशी राज्यघटना लिहिली, जिला भारतीय संविधान म्हटलं जातं. आणि कुठंतरी या राजकीय परिस्थिती आपण जर बघितली तर भारतीय संविधानाची सुद्धा बहुतांश ठिकाणी पायमल्ली होताना दिसत आहे. म्हणून या भारतीय संविधानाला मजबूत करण्याचं, त्याला बळकटी देण्याचं काम मी उमेदवार या नात्यानं या ठिकाणी करणार आहे.
N T V news Marathi, Sambhajinagar.